मंडळी नमस्कार. मंडळी, भारतीय महिला क्रिकेट संघाने इतिहास रचलेला आहे. साधारणपणे महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धा सुरू झाल्यापासून हा पहिला विश्वचषक भारताने जिंकलेला आहे. याच्यापूर्वी ऑस्ट्रेलियाचं डॉमिनेशन राहिलेलं आहे. सलग 11 वेळा त्यांनी हा विश्वचषक जिंकलेला होता. आपण या विश्वचषकाच्या जवळपास देखील कधी पोचलेलो नव्हतो. म्हणजे उपांत्य फेरीमध्ये पोचण्याची आपली शक्यता झालेली होती किंवा पोचलो पण होतो, मात्र अंतिम फेरी गाठून अंतिम फेरीमध्ये विश्वचषक जिंकला नव्हता. भारतीय पुरुष संघाने एक दिवसीय क्रिकेट संघ जो सामना जो आहे याचा 2 वेळा विजय मिळवलेला आहे, विश्वचषक जिंकलेला आहे. <clears throat> एक 1983 साली जिंकलेला आहे आणि दुसरा 2011 साली सचिन तेंडुलकरला समर्पित करण्याकरता त्यांनी तो जिंकलेला होता, असं त्यांनी त्यावेळेला जाहीर केलेलं होतं. मात्र त्यानंतर आपल्याला जिंकता आलेला नाही. महिला संघाने मात्र हा पराक्रम करून दाखवलेला आहे आणि हा पराक्रम करून दाखवताना पुरुष संघाने गेल्या 2 वर्षापूर्वी जो विश्वचषक झालेला होता, रोहित शर्मा त्याचा कर्णधार होता आपल्या संघाचा, अंतिम फेरीमध्ये पोचला होता, मात्र आपल्याला पराभव पत्करावा लागला होता, चषक आपल्याला जिंकता आलेला नव्हता. तो यावेळेला जिंकून दाखवलेला आहे. महिला संघाचा हा जो पराक्रम आहे हा अतुलनीय आहे, कौतुकास्पद आहे आणि त्यांचं त्याबद्दल अभिनंदन करायला हवं. विशेष अभिनंदन करायला हवं ते हरमनप्रीत कौर जी कर्णधार आहे तिचं, कारण तिने ज्या पद्धतीने संघाचं नेतृत्व केलं, तिने संघाला अंतिम सामन्यापर्यंत पोहोचवलं आणि अखेर चषक उंचावला. त्याचबरोबर स्मृती मानधाना देखील फार महत्त्वाची खेळाडू आहे. त्याच्याबरोबर जेमिमा रॉड्रिग्स जिनी उपांत्य फेरीमध्ये एक हाती विजय खेचून आणलेला होता आणि आपण हे सगळे कामगिरी पाहिलेली आहे. मात्र या वेळेला अंतिम सामन्यामध्ये या तिघीजणी अपयशी ठरलेल्या होत्या. मात्र नवीन 2 खेळाडू जी गेल्या आठवड्यापर्यंत या संघामध्येच नव्हती अशी शफाली वर्मा जी आहे हिला आयत्या वेळेला संघामध्ये स्थान मिळालं. ती जी प्रस्तिका नावाची खेळाडू होती तिला ती जायबंदी झाली होती, त्यामुळे तिला अचानक बोलावून घेण्यात आलं. गेल्या सोमवारी तिला फोन आला आणि रविवारी तिने विश्वचषक जिंकू दिला. तिची जी खेळी होती 89 धावांची, 87 धावांची खेळी आणि तिने ज्या 2 महत्त्वाचे बळी मिळवले, विकेट काढल्या, त्या फार महत्त्वाच्या होत्या, कारण दक्षिण आफ्रिका संघ तोपर्यंत स्थिरावलेला होता आणि या 2 विकेट तिने मिळवल्यानंतर सामना फिरला. दुसरी खेळाडू जी आहे ती दीप्ती शर्मा, तिने 5 बळी मिळवले, अर्धशतक नोंदवलं आणि आपल्या संघाच्या विजयामध्ये फार मोठा सहभाग नोंदवला. या सगळ्याच्या मागे कोण होता तर अमोल मुजुमदार, ज्याला भारतीय संघामध्ये स्थानच मिळालेलं नव्हतं. अत्यंत उत्कृष्ट खेळी करून देखील त्याला भारतीय संघामध्ये स्थान मिळालं नाही. त्यांनी महिला संघाच्या रूपाने भारतीय संघाचं आपलं योगदान जे आहे ते जाणवून दिलेलं आहे, हा विश्वचषक मिळवून दिलेला आहे. आणि आत्ताच्या घडीला एक गोष्ट मानायला हवी की ही विश्वचषक स्पर्धा जिंकताना भारतीय संघ बदललेला आहे, त्याचा ॲप्रोच बदललेला आहे.